निवडणुकीच्या कामासाठी जात असताना महिला अधिकाऱ्यांच्या गाडीला अपघात झाल्याची बातमी समोर येते. जळगावच्या चोपडा येथून रावेर येथे जाताना अपघात झाला आणि या अपघातात एक गंभीर जखमी झालेत. जळगाव जिल्ह्यात विधानसभेच्या निवडणुकीच्या ड्युटीसाठी कामासाठी नियुक्त ठिकाणी जात असलेल्या तीन महिला अधिकाऱ्यांच्या गाडीचा अपघात झाल्याची घटना घडली आहे. चोपडा येथून रावेर येथे मतदान केंद्रावर कामावर जात असताना अधिकाऱ्यांच्या गाडीचा अपघात झाला असून यात एक जण गंभीर तर एक अधिकारी जखमी झालेला आहे. मीनाक्षी रामदास सुलताने, ज्योती गोपीचंद भादले अशा महिलांची नावं आहेत आणि सध्या निवडणूक महिला अधिकाऱ्यांच्या गाडीला अपघात झाल्याची ही घटना आणि गंभीर जखमींना रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आलंय.
या सगळे ते रावेर विधानसभा मतदारसंघामध्ये आपले ड्युटीसाठी जात होते, ते रस्त्यात होते, ते आपले खाजगी वाहनात त्या ठिकाणी जात असताना त्यांच्या आज सकाळी दुर्दैव एक अपघात झाला. त्याच्यामध्ये त्यांची खाजगी वाहनाची ॲक्सिडेंट झाली. त्या ॲक्सिडेंटमध्ये तीनों कर्मचारीला काही प्रमाणात इंजुरी झालेली आहे. त्याच्यामध्ये एक ची परिस्थिती जरा गंभीर आहे आणि दोन कुठलेही अडचणपेक्षा बाहेर आहेत. उपजिल्हा रुग्णालय चोपडा त्या ठिकाणचा जो ट्रॉमा सेंटर आहे त्या ठिकाणी त्यांचे औषध उपचार चालू आहे.